आंदोलन करणे चुकीचे असेल तर मला या सरकारने जेलमध्ये टाकावं, मात्र चुकीच्या गोष्टींविरोधात आम्ही रस्त्यावर उतरणारच, अशी ठाम भूमिका खासदार सुप्रिया सुळे यांनी घेतली आहे. पुण्यातील शरद पवार गटाच्या आंदोलनादरम्यान त्या माध्यमांशी बोलत होत्या.
तपासात जे समोर पोलिसांनी तपासात जे समोर आणलं, 160 लोकांनी हा पूर्ण प्रकार कालचा कन्स्पायर्ड होता आणि 160 जण या कॉन्स्पिरसीमध्ये आहेत. पोलिसांकडे रेकॉर्डिंग आहेत तशा आणि त्यांच्या काल जे आंदोलन झालं हे आंदोलन जाणीवपूर्वक राजकीयदृष्ट्या भडकवण्यात आलं असं पोलिसांचं म्हणणं आहे.
कुठली कॉन्स्पिरसी? आंदोलनाचा विषयच नाहीये. ते बलात्कार डिफेंड करतायत का? मग बलात्कार झाल्यावर आंदोलन करणं ही चूक आहे का या देशात? याचं उत्तर मला सरकारने द्यावं. मग कुणावरही करेना, बलात्कार लपवण्यासाठी हे राजकारण केलं जातंय. बलात्कार मोठा का आंदोलन? म्हणजे इतकं घाणेरडं गलिच्छ आहे सरकार आहे की ज्यांनी बलात्कार केला त्याची इन्क्वायरी आणि संवेदनशीलपणा दाखवायच्या जी आंदोलन करते त्याच्या विरोधात करणारे. म्हणूनच तो कायदा त्यांनी आणला होता. तुम्हाला आठवत असेल, असाच एक कायदा आणला होता या सरकारने मागच्या सेशनमध्ये की जो आंदोलन करेल त्याला 7 वर्ष जेलमध्ये टाका. म्हणजे जर बलात्कार झाला आणि कोणी रस्त्यावर उतरला तर त्याला जेलमध्ये. या कुठला कायदा?
ताई यालाच
म्हणजे याचा अर्थ असा होतो की बलात्कार झाल्यावर न्याय नाही मिळाला आणि आंदोलन केलं तर या महायुतीच्या सरकारमध्ये तो गुन्हा आहे. आणि जर बलात्काराच्या विरोधात आंदोलन करणं हा जर गुन्हा असेल तर तो मला मान्य आहे. मला फाशीची शिक्षा या सरकारने द्यावी, पण आम्ही बलात्कार झालेल्या कुटुंबाच्या बाजूने उभं राहणार, आम्ही आंदोलन करणार. आणि जोपर्यंत या राज्यातली प्रत्येक महिला आणि नागरिक हे सुरक्षित नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करत राहणार. या सरकारने आम्हाला जेलमध्ये टाकावं किंवा फाशी द्यावी.
ताई, सखी सखी.